गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील दलित मित्र काकासाहेब माने इचलकरंजी महानगरपालिका नोकरांची कोऑपरेटिव्ह संस्थेच्या वतीने महापालिकेतील सेवानिवृत्त झालेल्या 60 कर्मचाऱ्यांचा सत्कार आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, अमरसिंग माने यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी महापालिकेचे कर्मचारी व संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी नगरपरिषद, नगरपालिका व महानगरपालिकेमध्ये गेल्या 40 वर्षांपासून काम करून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचा दलित मित्र काकासाहेब माने कोऑपरेटिव्ह इचलकरंजी महानगरपालिका नोकरांची कोऑपरेटिव्ह संस्थेच्या वतीने आज सेवानिवृत्त झालेल्या 60 कर्मचाऱ्यांचा कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पतसंस्थेचे व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रवींद्र माने बोलताना म्हणाले, काकासाहेब माने हे कामगारांच्या हितासाठीच लढले होते. त्यांनी कामगारांचे हित जोपासूनच पतसंस्था स्थापन केली. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची ही संस्था व संघटना आहे. गेल्या काही वर्षांपासून नगरपालिका, महानगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी काम करत आहे. जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत त्यांनी इचलकरंजीसाठी जे मोठं योगदान दिले त्या कर्मचाऱ्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. ज्या 60 कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्त घेतली आहे त्यांना भविष्यात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी त्यांच्या पाठीमागे माने परिवार खंबीरपणे उभा राहील. यावेळी रवींद्र माने, प्रकाश पाटील, अमरसिंह माने, शिवाजी जगताप, सदाशिव शिंदे, सुरेश होनुले, पांडुरंग कोकरे, शीतल पाटील, विजय पाटील, मुस्ताक मोमीन, ज्योतिराम सांगले यांच्यासह दलित मित्र काकासाहेब माने कोऑपरेटिव्ह संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.